दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
गेल्या 15 दिवसांपासून आडगाव येथील शरयू पार्क गणेश कॉलनीतील ड्रेनेज लाईन तुंबली आहे. Nashik महानगरपालिकेच्या कर्मचारी यांना कळवल्यावर कर्मचाऱ्यांनी येऊन पाहणी केली असता उद्या येऊन ड्रेनेज लाईन क्लीन करतो असं त्यांनी सांगितलं. कर्मचारी यांना फोन केला की ते उडवाउडवीची उत्तरं देत असून तसेच सर्व्हिस रोड येथील कृष्ण मंदिर येथील चेंबरमधून रोज घाणीचे पाणी बाहेर येते. यामुळे कृष्ण मंदिर परिसरात दुर्गंधी पसरली आहे. बहिणाबाई शाळा येथील परिसरातील हॉटेल मालकांनी सांडपाणी नॅशनल हायवेच्या चेंबरमध्ये सोडलं आहे. चेंबर उघडे असल्यामुळे छत्रपती संभाजी महाराज चौक चौफुलीवर दुर्गंधी येते. तसेच अमृतधाम चौफुली ते तारावाला रिंग रोडवरील 7 ते 8 ठिकाणी चेंबर उघडे आहेत. दरम्यान याच ठेकेदारांना गेले 10 वर्षांपासून टेंडर दिले जाते. या ठेकेदारांनी आतापर्यंत किती ड्रेनेज फुटले, किती दुरुस्ती केले, किती नवीन टाकले याचं ऑडिट घेणं महापालिकेचं काम आहे आणि पावसाळा तोंडावर असताना पण प्रशासन लक्ष घालत नाही. या संदर्भात आयुक्तांनी लक्ष द्यावे. नागरिकांच्या आरोग्याशी प्रशासनाने खेळू नये, अन्यथा शिवसेना स्टाईल आंदोलन केलं जाईल असा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
गेल्या 10 ते 15 दिवसापासून Nashik शहरातील आडगाव परिसरामधील असलेले गणेश कॉलनी आणि शरयू पार्क या परिसरामध्ये ड्रेनेज लाईन चॉकअप असल्यामुळे ह्या परिसरामध्ये नागरिकांच्या घरामध्ये दुर्गंधी सुटलेली आहे. ह्याच परिसरामधील श्रीकृष्ण मंदिर येथील त्या ड्रेनेज लाईनमधून पाणी, गटारीचे पाणी बाहेर येऊन 1 एकरच्या प्लॉटमध्ये तुंबलेल्या परिसरात आहे. Nashik महापालिकेच्या कर्मचाऱ्यांना अनेक वेळा सांगून पण यापुढे काही काम करता आले नाही त्यांना. जर आरोग्य विभाग याच्याकडे लक्ष देणार नसेल तर आम्हाला शिवसेना स्टाईलने आंदोलन करावंच लागेल. जर आज Nashik महानगरपालिका दरवर्षी प्रति एका प्रभागाला 50 लाख रुपये दुरुस्तीसाठी ढापे व चेंबर दुरुस्तीसाठी देते, तर असे शहरामध्ये 31 प्रभाग आहे. 31 प्रभागामध्ये 15 कोटी 50 लाख इतका टेंडर काढले जाते. जर शहरामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे का अनेक ठिकाणी ड्रेनेजचे झाकणं तुटलेले आहे, काही काही ठिकाणी झाकणे नाही आणि ह्यातच आता पावसाळा सुरू झालेला आहे. यामध्ये कोणी एखादा लहान मुलगा पडला याची जबाबदारी कोण घेणार? आणि आरोग्य विभाग यांनी याकडे लक्ष न घातल्यास शिवसेना स्टाईलने आंदोलन करण्यात येईल.
तर आता महानगरपालिका या प्रश्नाकडे गांभीर्याने लक्ष देणार का असा सवाल उपस्थित होत आहे. गणेश खराट, दक्ष न्यूज, Nashik.